जातात मोदीकडे, आम्हाला जगवा साहेब, आम्हाला जगवा. त्यांचा काय भगवा बिगवा असूच शकत नाही. उद्धवजींना आम्ही सांगू इच्छितो, सध्या ठाण्यातले लोक फार सिनेमे काढतायत. हे मुख्यमंत्री आहेत की फिल्म प्रोड्युसर झालेत? मला एक सिनेमा काढायचा आहे. मी सिनेमे फार काढले आहेत, मी बाळासाहेबांवर काढला आहे विशेषतः, आणि मी खरं सांगितलंय, काय सत्य काय. पण राजन विचारे, मला एक सिनेमा काढायचा आहे, नमक हराम 2. माझ्याकडे स्क्रिप्ट तयार आहे, नमक हराम 2. एक नमक हराम आला होता, अमिताभ बच्चन, राजेश खन्ना. नमक हराम 2चं स्क्रिप्ट माझ्याकडे तयार आहे. मी चांगला लेखक आहे, तुम्हाला माहिती आहे. मी संपादक आहे, मी पत्रकार आहे. राजकारण माझ्या समोर घडतं किंवा आम्ही घडवतो. बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं, आपण घडवत राहिलं पाहिजे आणि बिघडवत पण राहिलं पाहिजे. तेव्हा लवकरच मी नमक हराम 2 हा सिनेमा काढणार आहे आणि ठाण्यातल्या सगळ्या हरामखोरांवर प्रकाश टाकणार आहे. ठाण्याचं नाव जसं गब्बर म्हणतो ना, पुरा नाम मिट्टी में मिला दिया, तसं ठाण्याचं नाव या गद्दराने आणि गब्बाराने, इकडल्या गब्बराने पूर्ण मातीत मिळवलं. ज्या ठाण्याची प्रतिष्ठा अनेक या ठाण्यामध्ये महान लोक होऊन गेले. बाळासाहेब ठाकरेंनंतर, शिवसेना प्रमुखांनंतर हे ठाणे निष्ठावान, कडवट निष्ठावान धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावानं ओळखलं जात होतं. ते या गद्दारांनी, नमकहरामांनी संपूर्ण देशात ठाण्याचं नाव हे बदनाम केलेलं आहे. काय काय रोज रोज घोषणा करतायत जिंकण्यासाठी. माणूस धडपड करतो जगण्यासाठी. पैसे आहेत, पैसे आहेत म्हणून एकदा जिंकलात लोकसभेला. आपण मगाशी हे मिंधे जे आहेत हे लबाडी केल्याशिवाय जिंकूच शकत नाहीत. त्यांच्या रक्तातच लबाडी आहे. अख्ख्या maharashtra त त्यांनी लबाडी केली, ठाण्यात तर केलीच. आणि ती लबाडी कशी केली हे मगाशी राजन विचारे यांनी सांगितलं. त्यामुळे आपल्याला आता सावध राहिलं पाहिजे. आता काय आणले ज्योतिताई, घोषणा काय केली आहे? लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी खुर्ची, लाडके गद्दार मोदींचे, लाडकी बहीण. ठाण्यामध्ये किती लाडक्या बहिणींचे संसार, पोटापाण्याचे रोजगार.